विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन. या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये #ब्लडफॉरबाबासाहेब अर्थात माझं रक्त बाबासाहेबांसाठी या घोषवाक्याअंतर्गत रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. जगातल्या 6 देशांमध्ये America, London, Canada, Australia, Dubai, भारतातल्या 18 राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या 20 जिल्ह्यांमध्ये #ब्लडफॉरबाबासाहेब या अंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. सोलापुरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल यांच्या वतीनं मी डॉक्टर औदुंबर मस्के, सहयोगी प्राध्यापक सर्जरी, मी आवाहन करत आहे. सोलापुरामध्ये आम्ही #ब्लडफॉरबाबासाहेब या अंतर्गत शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये सकाळी 8 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रक्तदान करणं यासारखी दुसरी कुठली चांगली गोष्ट नसेल असं मला वाटतं. आपण हे जे रक्तदान करणार आहोत ते सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीला दिलं जाणार आहे, ज्यामुळं गोरगरीब रुग्णांचे प्राण वाचणार आहेत. आपण रक्तदान करत असताना नेहमी शासकीय रक्तपेढीला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीला करावं असं मी आवाहन करतो, कारण तुम्ही जे रक्त दिलेलं आहे ते रक्त गोरगरीब रुग्णांना मोफत दिलं जातं, ते विकलं जात नाही. नंबर 2 म्हणजे तुम्ही जेव्हा हे रक्त दिलेलं आहे, रक्तदान केलेलं आहे, ते कोणताही मोबदला किंवा भेटवस्तू न घेता केलेलं असल्यामुळं हे खरोखर दान असं गणलं जाऊ शकतं. नंबर 3 म्हणजे ज्या वेळेला एखादी माता बाळाला जन्म दिल्यानंतर रक्तस्राव झाल्यामुळं ती मरणाच्या दाढेत असते, त्यावेळेला तुम्ही दिलेलं हे दान तिचा प्राण वाचवू शकतं आणि एका बाळाला तिची आई मिळते. जर एखादा तरुण ॲक्सिडेंटमध्ये रक्ताच्या थारोळ्यात तडफडत पडला असेल तर रक्ताविना त्याचा जीव जाऊ शकतो. तुम्ही दिलेलं रक्त हे त्या तरुणाचा प्राण वाचवणार आहे आणि त्याचं संपूर्ण कुटुंबियांचा तुम्हाला दुवा मिळणार आहे. त्याबरोबरच हिमोफिलियासारखे जे गंभीर आजार आहेत, लहान मुलांना ज्यामध्ये रक्तस्राव होतो, तर ह्या तुम्ही दिलेल्या रक्तामुळं त्यांचे प्राण वाचणार आहेत. या सर्व रुग्णांचा, पेशंटचा, मातांचा तुम्हाला दुवा मिळणार आहे. हे समाधान खूप मोठं लाभणार आहे. तुम्ही रक्तदान केल्यानंतर आम्ही तुम्हाला एक प्रमाणपत्र देणार आहोत की या इव्हेंटसाठी ते स्पेशली बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ही टॅगलाईन टाकलेली आहे की होय, मी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहिलेली आहे, याचा मला अभिमान आहे.
तर याच्यावरती आम्ही एक फोटो लावायची सोय केलेली आहे की जेणेकरून तुम्ही त्याच्यावर तुमचा फोटो लावू शकता आणि अभिमानानं घरात किंवा कार्यालयात ते तुम्ही सर्टिफिकेट लावू शकता की तुम्ही रक्तदान केलेलं आहे. या प्रमाणपत्रासोबत आम्ही एक कार्ड देणार आहोत. या कार्डावरती तुम्हाला 3 महिन्यापर्यंत सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीतून मोफत रक्त मिळू शकतं, जर तुम्हाला गरज पडली, तुम्हाला स्वतःला किंवा तुमच्या कुटुंबियांना. तर हा जो 6 डिसेंबरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनाचा जो दिवस आहे तो आपण रक्तदान साजरा करून साजरा करूयात. चला रक्तदान करूया, बाबासाहेबांना आदरांजली वाहूया. जय हिंद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.